हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी श्वेता तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि Krishna Janmashtami. तर सर्वप्रथम तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या आणि कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहा, आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर दिवसभरापासून माझी धावपळ चालू होती, कारण आज आहे Krishna Janmashtami, तर त्याचीच तयारी मी करत होते. आणि त्यानंतर संध्याकाळी मी गणपती बाप्पाची मूर्ती Book करण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर पहा, जे कोणी इथे आड हडपसरच्या एरियामधच्या आसपास राहत असतील तर त्यांनी इथे मी स्क्रीनवरती जो ॲड्रेस देत आहे तर तिथे मी गणपतीची मूर्ती दरवर्षी आम्ही इथेच बुक करतो. आम्हाला इथलीच मूर्ती म्हणतो ना आपण आवडते. तर पहा, इथं खूप सुंदर मूर्त्या आहेत, आपल्या मनाला भावतील अशा, म्हणजे जसं की गणपतीच्या चेहऱ्यावरचे जे भाव असतात ना ते इथे मला जास्ती म्हणजे आवडतात इथल्या मूर्तिकाराचे. तर पहा, किती सुंदर सुंदर मूर्त्या इथे तुम्हाला पाहायला मिळत असतील बाल गणेशाच्या स्वरूपामध्ये. तसेच मयू मोराच्या किंवा मग मत्स्य, अजून हत्ती, अशा बऱ्याचशा जे काही शुभ पशुपक्षी आहेत आपण मानतो त्यावरती विराजमान झालेले गणपती आपल्याला इथे पाहावयास मिळतील. तर पहा, प्रत्येक जी मूर्ती आहे ना ती एक वेगळंच म्हणजे काही ना काही भाव त्यांच्यामध्ये आपल्याला दिसतात. प्रत्येक मूर्ती ही सुंदरच असते, पण एखादीच अशी असते की जी आपल्याला भावते आणि तीच मूर्ती आपण घेत असतो. पहा, तर पहा इथे लहान मोठ्या आणि शाडू मातीच्या सुद्धा मूर्ती तुम्हाला दिसत असतील. तर काही मुकुट घातलेले, तसंच काही फेट्यांमध्ये सुद्धा होते. तर बऱ्याच सुंदर मूर्त्या इथे तुम्हाला दिसतील आणि बरेच नवीन नवीन प्रकारसुद्धा दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतात. बरेच नवीन प्रकारांमध्ये सुद्धा गणपती इथे मिळ बघायला मिळता मिळत आहेत. तर पहा, इथे तुम्हाला दगडूशेठ तसंच लालबागचा राजा अशा सुद्धा गणपतींच्या मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. तर काही अगदी मोदक घेऊन असलेले अगदी लहान गणपतीसुद्धा पाहायला मिळत आहेत. माझ्या मुलाला तर हे फारच आवडले छोटे छोटे गणपती. तर मी कोणती मूर्ती बुक केली आहे हे मी तुम्हाला आत्ता दाखवणार नाही आहे, ही त्या दिवशीच दाखवणार आहे ज्या दिवशी गणपती आपल्या घरी येणार आहेत. तर तेव्हा तुम्हाला माझी कोणती आमची मूर्ती आहे बुक केली ती दिसेलच. तर बुक झालेली आहे मूर्ती आणि मग त्यानंतर आम्ही इथून घरी निघालेलो आहोत, जे की संध्याकाळची जे आपलं गोकुळ अष्टमीचं पूजा आहे ती करण्याची तयारी मी करणार आहे आता घरी गेल्यानंतर. तर पहा, इथे मी सर्व पूर्व तयारी करते आहे, कारण कृष्णाचा जन्म हा रात्री बारा वाजता झालेला आहे अष्टमीच्या, तर त्यापूर्वी मी ही सगळी तयारी करून घेते आहे. तर कृष्णासाठी म आपल्याला जे काही मिठाई, ड्रायफ्रूट्स वगैरे जे ठेवायचे आहेत ते सगळे मी त्यांच्या पुढे ठेवणार आहे. जेवढं जमेल तेवढं मी पदार्थ, मिठाया वगैरे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, लहान मुलांना चॉकलेट्स वगैरे खूप आवडतात, तर तसंच मी कृष्णासाठी, कारण तो बाळकृष्ण आहे त्यामुळे मी ठेवणार आहे. तसेच काही खेळणीसुद्धा तुम्हाला इथे दिसत असतील. तुम्ही म्हणाल की हे गाड्या वगैरे तर आधी लहान मुलांचे जी खेळणी आहेत ती तर आधी नव्हती खेळ पूर्वी, पण मी तरीसुद्धा ठेवलेले आहेत, कारण ते बाळकृष्ण आहे त्यामुळे. इथे गाय वासरूसुद्धा तुम्हाला दिसत असेल, त्याचीसुद्धा मी पूजा करणार आहे. तसंच तुळस छोट्या म्हणजे कुंडीमध्ये मी छोट्याशा ह्याच्यामध्ये लावलेली आहे, त्याचीसुद्धा पूजा करणार आहे. तर पहा, ही सर्व तयारी मी इथे केलेली आहे. ही माझ्याकडे राधाकृष्णाची मूर्ती आहे, सोबतच पाळणासुद्धा मी सजवून ठेवलेला आहे. हे हा दहीकाला केलेला आहे आज, तर त्याचं बरंच महत्त्व आहे दहीकाल्याला.
तर पहा या मिठायासुद्धा मी काढून ठेवणार आहे. ही सगळी पूर्वतयारी मी आधी करून घेणार आहे, कारण नंतर बारा नंतर कृष्णाचा आपल्याला जन्म करून पाळण्यामध्ये त्याला ठेवायचं असतं. बासरीसुद्धा मी इथे ठेवलेली आहे कृष्णासाठी. तर तुम्हाला इथे बॉलसुद्धा दिसत असेल, लाकडी भोवरासुद्धा ठेवलेला आहे मी. तसंच हा बाळकृष्णासाठी मुकुट आहे मोरपिसांचा आणि हे असे दागिनेसुद्धा काही ठेवलेले आहेत. तर पहा आपण ही सगळी तयारी करून घेतलेली आहे. पहा आता तिन्ही सांजेनंतर आपण ज्यावेळेस दिवा लावून होतो आपला, त्यानंतर थोड्या वेळाने बाळकृष्णाला मी झाकून ठेवलेलं आहे. गुलाबांच्या पाकळ्यांमध्ये, फुलांच्या पाकळ्यांमध्ये असं झाकून ठेवायचं आहे आणि मग त्यानंतर रात्री बारा वाजता आपण यातून त्यांना बाहेर काढायचं आहे बाळकृष्णाला. तर पहा मी इथे ठेवलेला आहे झाकून त्यापूर्वी. तर सगळी तयारी झालेली आहे माझी. तर तोपर्यंत मी आता हे डेकोरेशनची तयारी करते आहे इकडे. तर राधाकृष्णाची मूर्ती मी इथे मांडून घेतलेली आहे. त्यानंतर हा पाळणा मी तिथे ठेवलेला आहे. अशी सगळी मांडायची तयारी मी सगळी करून घेणार आहे. बाळकृष्णासाठी पाटसुद्धा ठेवलेला आहे मी. त्यानंतर हे जे काही आपण मिठाया वगैरे काढून ठेवल्या होत्या त्यासुद्धा सगळ्या मी इथे मांडून घेणार आहे. तर त्या त्याच्यामध्येच आपण पंचामृतसुद्धा तयार केलेलं आहे. तर पंचामृताने आपल्याला अभिषेकसुद्धा घालायचा आहे. आणि मी लोणी जे कापूस मगाशी दिसला तुम्हाला तो लोणी म्हणून करून ठेवलेला आहे डेकोरेशन म्हणून, पण मी खरंच खरोखरचं लोणीसुद्धा मी काढून ठेवलेलं आहे एका बाउलमध्ये. तर पहा इथे सगळी मा माझ्या डेकोरेशनची तयारी मांडणी करून झालेली आहे. आणि करेक्ट बारा वाजता मी कृष्णाचा जन्म म्हणून त्या पाकळ्यांमधून आपण त्यांना बाहेर काढायचा आहे. तर पहा इथे रांगोळीसुद्धा काढते आहे मी, साधीशीच रांगोळी काढणार आहे. बघा या दिवशी आपण दिवसभर उपवास करायचा असतो आणि हा उपवास आपण दहीहंडीच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. पूर्ण दिवस उपवास करायचा असतो. तर फ्रूटसुद्धा मी ठेवलेले आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही ठेवू शकता. असं काही नाही की हेच फळ हवं आहे काय, जेवढं शक्य आहे तेवढं मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा आता मी पाळणासुद्धा सजवून ठेवते आहे. गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत मी आतमध्ये. दोन्ही बाजूंना आपले जे गादीचे लोड असतात ना छोटे, ते सुद्धा मी पाळण्याच्या आतमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर आपले तुळशीचे पानं जे असतात तुळशीदल, ते सुद्धा त्यामध्ये ठेवलेले आहे, म्हणजे त्यावरती आपल्याला कृष्णाची मूर्ती ठेवता येईल. बघा बारा वाजलेले आहेत करेक्ट.
आणि आता मी कृष्णाचा जन्म म्हणून पाकळ्यांमधनं त्यांना बाहेर काढणार आहे, जे डे आपण त्यांना ठेवलेलं होतं त्यामध्ये. तर इथे असं झालं की तो जो व्हिडिओ होता ना तो माझा शूटच झाला नाही, म्हणजे मोबाईल समोर होता पण तो चालू नाही आहे व्हिडिओ, हे मला समजलंच नाही. जेव्हा मी एडिटिंग करायला घेतलं ना तेव्हाच मला समजलं आहे की हा व्हिडिओ काही शूट झालेला नाही. तर त्यानंतर मी सुपारी म्हणजेच गणपती आधी अभिषेक करून त्याची पूजा केलेली आहे डाव्या हाताला बघा. आणि मग त्यानंतर आपला बाळकृष्णाची सुद्धा अभिषेक केलेला आहे. आणि त्यानंतर त्यांना वस्त्र वगैरे घालून पाटावर ठेवलेला आहे. तोपर्यंत मी आता पाळण्याची तयारी करते आहे, पाळणा सजवून ठेवलेला आहे. हे सगळं मी बारा वाजल्यानंतर कृष्णाचा अभिषेक वगैरे केलेला आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जी काही बाळकृष्णाची सेवा करायची असेल ती सुद्धा तुम्ही करू शकता. तर बघा इथे इथे मी आपले जे मोरपीस असतात ते सुद्धा ठेवलेलं आहे. कृष्णाला तर मोरपीस फारच आवडतं, तर ते ठेवायलाच हवं. तर त्यांचे जे दागिने मी मगाशी दाखवले जे काही ते जेव जसे मला जमतील तसे त्यांना घातलेले आहेत, कारण खूप लहान मूर्ती आहे, तुम्हाला दिस दिसत नसेल इथे कॅमेऱ्यामध्ये, पण आहे, चांदीची मूर्ती आहे. तर त्यानंतर मी हे जे तुलसी दल असतात यांनी त्यांना वाहत आहे त्यांना बाळकृष्णाला. तर तुम्ही असं करू शकता. तुम्हाला समजा विष्णू सहस्त्रनाम, श्रीसुक्त, पुरुषसुक्त हे सुद्धा म्हणू शकता. तुम्हाला जे सेवा करायला आवडत असेल ती तुम्ही करू शकता. किंवा मग मी इथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून हे मी तुलसीदल वाहत आहे. तर अशा प्रकारे मी ही सेवा केलेली आहे. त्यानंतर मी पुरुष सुक्त वाचलेलं आहे. तुम्हाला जर हे संस्कृत शब्द असता अवघड असतं म्हणायला येत नसतील म्हणता तर तुम्ही यूट्यूबवर सुद्धा लावू शकता. आता पहा आपण कृष्णा बाळकृष्णाला पाळण्यामध्ये ठेवणार आहोत. तर इथे मी मुकुट काढून घेणार आहे, कारण की तो पाळण्यामध्ये ठेवताना मुकुटामुळे तो बसत नव्हता. आणि मग मी त्यानंतर ती मूर्ती पाळण्यामध्ये ठेवलेली आहे. तर पहा ही मूर्ती आपण पाळण्यामध्ये ठेवली आहे. आणि आता आपण पाळणा हलवायचा आहे, झुलवायचा आहे. तर या यासोबतच तुम्ही पाळणा सुद्धा म्हणू शकता कृष्णाचा. तुम्हाला नसेल येत तर तुम्ही लावू शकता यूट्यूबवर, तुम्हाला माहितीच आहे सगळं काही यूट्यूबवर आता अवेलेबल असतं आपल्याला.
तर पहा, मी इथे पुन्हा मुकुट लावून घेते आहे कृष्णाला, कारण की ते आणलेला जो आहे एवढा मुकुट तो घातल्यावरती बाळकृष्ण खूपच सुंदर दिसत होता. तर त्यामुळे मी ते पुन्हा घातलेला आहे आणि मग पाळण्यामध्ये बसवला आहे बाळकृष्णाला. तर पहा, खूप छान अशी सुंदर प्रसन्न अशी पूजा झालेली आहे, बाळकृष्णाचा जन्म झालेला आहे. तर पहा, हा भोवरा आहे लाकडी. त्यानंतर मी बाळकृष्णाला लोणी भरवलेला आहे, कारण सगळ्यात जास्त बाळकृष्णाला लोणी आवडत आवडतं, तर ते मी इथे भरवलेलं आहे बाळकृष्णाला. त्याच्या साईडला तुम्हाला दिसत असेल की मी तुळससुद्धा इथे पूजा केलेली आहे तुळशीची, कारण की जी मी रोज तुळस पूजा करते ना तिची कुंडी फार मोठी आहे, त्यामुळे मी त्यातलं रोप घेऊन इथं पूजा केलेली आहे.
निर्वाणी रक्षा
तर पहा, सर्व पूजा इथं छान झालेली आहे आणि त्यानंतर आता आरती करायची आहे.
दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय
प्रथम गणपतीची, मग देवीची आणि मग नंतर बाळकृष्णाची आरती मी इथे म्हणलेली आहे. पहा, इथे आरती झालेली आहे आणि आता तुम्ही सुद्धा आरती घ्या. माझे सर्व व्ह्युअर्स आणि माझे सबस्क्रायबर यांना सुद्धा मी आरती देणार आहे.
तर बघा, अशा प्रकारे ही आजची पूजा छान प्रसन्न वातावरणामध्ये पार पडलेली आहे. आणि त्यानंतर थोडा वेळ असं भजन लावलं होतं श्रीकृष्णांचं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर,
सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत thank you and bye bye.